काय सांगता, यंदा नारळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन कसा असेल मुहूर्त? मंडळी, यंदा पंचांगानुसार नारळी पौर्णिमा 8 तर रक्षाबंधन 9 ऑगस्टला होणार आहे. श्रावण महिन्यात जर लागोपाठच्या 2 दिवशी पौर्णिमा असतील तर पहिल्या दिवशी नारळी पौर्णिमा आणि दुसऱ्या दिवशी राखी पौर्णिमा साजरी केली जाते. श्रावण महिन्यात एकाच महिन्यात 2 पौर्णिमा आहेत. पहिली पौर्णिमा शुक्रवारी 8 ऑगस्ट रोजी तर दुसरी पौर्णिमा शनिवारी 9 ऑगस्ट रोजी आहे. बऱ्याच वर्षांनंतर हा दुहेरी योग जुळून आल्याचे पंचांगकर्ते सांगतात. त्यामुळे या सणाला यंदा अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. पौर्णिमा तिथी 2 दिवस असल्यामुळे आणि भद्रकाल नसल्यामुळे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे सण अधिक शुभ ठरत आहे. 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:32 पौर्णिमेला प्रारंभ होणार आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी शनिवारी मध्यान्हानंतरही पौर्णिमा राहणार आहे. त्यामुळे शनिवारी राखी पौर्णिमा सण साजरा केला जाणार आहे. शनिवारची पौर्णिमा तिथी ही सूर्याने पाहिलेली तिथी आहे. त्यामुळे या दिवशी दिवसभर रक्षाबंधन करता येऊ शकते. रक्षाबंधन हा उत्सव असल्याने त्याला कोणतेही मुहूर्त पाळण्याची आवश्यकता नाही, असे मत पुरोहितांनी व्यक्त केले आहे.